सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या निवडणूक खर्चाची तपासणी 26 एप्रिल, 30 एप्रिल आणि 4 मे रोजी होणार आहे.
लोकसभा सार्वत्रिक 2024 निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी निवडणूक प्रचारकामी केलेल्या खर्चाची लेखांची तपासणी 3 वेळा करण्याबाबत भारतीय निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवारांची खर्च नोंदवही तपासण्यासाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. सदर खर्च तपासणी खर्च निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. ही माहिती लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. या हिशोब देण्याच्या कार्यक्रमास उमेदवारांच्या प्रतिनिधींनी न चुकता उपस्थित राहावे. उपस्थित न राहिल्यास उमेदवाराविरुद्ध लोकप्रतिनिधी अधिनियम, भारतीय दंड संहिता आणि निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार उचित कारवाई करण्यात येईल, असे निर्देश लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.